नमस्कार, हरिओम. आपण अकरावा अध्याय विश्वरूप दर्शन योग पाहत आहोत. आज आपण या अध्यायातील त्रेचाळीस आणि चव्वेचाळीसावा श्लोक पाहणार आहोत. हे चॅनल सर्वांनी जरूर सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ पाहून लाईक करा, शेअर करा आणि आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला याबद्दलचे आपले मत कमेंटमधून जरूर कळवा. आता आपण श्लोकांना सुरुवात करूया. पितासि लोकस्य चराचरस्य त्वमस्य पूज्यश्च गुरुर्गरीयान् न त्वत्समोऽस्त्यभ्यधिकः कुतोऽन्यो लोकत्रयेऽप्यप्रतिमप्रभाव. तस्मात् प्रणम्य प्रणिधाय कायं प्रसादये त्वामहमीशमीड्यं. पितेव पुत्रस्य सखेव सख्युः प्रियः प्रियायार्हसि देव सोढुम्. मागील श्लोकांमध्ये आपण पाहिले, भगवंतांचे हे विराट रूप पाहून अर्जुन फारच प्रभावित झाला आहे. यापूर्वी भगवंतांसोबत केलेले हास्य विनोद, एकेरी नावाने मारलेली हाक याबद्दल अर्जुन भगवंतांची माफी मागत आहे. आता या श्लोकांमध्ये अर्जुन म्हणतो, या चराचर सृष्टीचे जनक आपणच आहात, तसेच सर्वश्रेष्ठ आध्यात्मिक गुरुही आपणच आहात, म्हणून आपण अत्यंत पूजनीय आहात. या साऱ्या त्रैलोक्यामध्ये आपल्या बरोबरीचा कोणीही नाही, तर या जगामध्ये आपल्यापेक्षा श्रेष्ठ असा कोणी कसा असू शकेल? प्रत्येक जीवाचे आराध्य परमेश्वर आहात. मी आपल्याला साष्टांग नमस्कार करतो आणि आपल्याकडे दया याचना करतो. पितेव पुत्रस्य सखेव सख्युः प्रिय प्रियायार्हसि देव सोडून. ज्याप्रमाणे पिता आपल्या पुत्राचा उर्मटपणा सहन करतो, एक मित्र दुसऱ्या मित्राचा उद्धटपणा सहन करतो किंवा पत्नी आपल्या पतीचा उद्दामपणा सहन करते, त्याचप्रमाणे मी केलेल्या अपराधांबद्दल आपण मला क्षमा करावी. अर्जुन अजून सुद्धा भगवंतांची माफी मागत आहे. आता आपण हे दोन्ही श्लोक या श्लोकांच्या शुद्ध उच्चारणासाठी पुन्हा एकदा पाहूया.
पितासि लोकस्य चराचरस्य त्वमस्य पूज्यश्च गुरुर्गरीयान् न त्वत्समोऽस्त्यभ्यधिकः कुतोऽन्यो लोकत्रयेऽप्यप्रतिमप्रभाव। तस्मात् प्रणम्य प्रणिधाय कायं प्रसादये त्वामहमीशमीड्यम्। पितेव पुत्रस्य सखेव सख्युः प्रियः प्रियायार्हसि देव सोढुम्।
त्रेचाळीसाव्या श्लोकात नत्वत्समोऽस्त्यभ्यधिक कुतोऽन्यो आणि लोकत्रयेऽप्यप्रतिमप्रभाव या तिन्ही शब्दांमध्ये अवग्रह आहे. त्या पूर्वीच्या अक्षराचा उच्चार आपण किंचितसा लांबवू. म्हणजे हा संपूर्ण श्लोक आपण पितासि लोकस्य चराचरस्य त्वमस्य पूज्यश्च गुरुर्गरीयान् न त्वत्समोऽस्त्यभ्यधिकः कुतोऽन्यो लोकत्रयेऽप्यप्रतिमप्रभाव असा म्हणू. आता चव्वेचाळीसावा श्लोक हा म्हणण्यास सोपा आहे. हा श्लोक मी एकदा म्हणून दाखवते. तस्मात् प्रणम्य प्रणिधाय कायं प्रसादये त्वामहमीशमीड्यं पितेव पुत्रस्य सखेव सख्युः प्रियः प्रियायार्हसि देव सोढुम्. या श्लोकांमध्ये ज्या ठिकाणी जोडाक्षरे आली आहेत त्यांचा उच्चार आपण व्यवस्थित करू आणि त्या पूर्वीच्या अक्षरावर किंचितसा जोर देऊ. तसेच वेलांटी उकारांचे सर्व ऱ्हस्व दीर्घ उच्चार देखील व्यवस्थित करू. या काही गोष्टी लक्षात घेऊन आपण हे दोन्ही श्लोक पुन्हा एकदा पाहूया.
पितासि लोकस्य चराचरस्य त्वमस्य पूज्यश्च गुरुर्गरीयान् न त्वत्समोऽस्त्यभ्यधिकः कुतोऽन्यो लोकत्रयेऽप्यप्रतिमप्रभाव। तस्मात् प्रणम्य प्रणिधाय कायं प्रसादये त्वामहमीशमीड्यं पितेव पुत्रस्य सखेव सख्युः प्रियः प्रियायार्हसि देव सोढुम्. अर्जुन अजूनही भगवंतांना साधारण मनुष्य समजून, मित्र समजून एकेरी नावाने मारलेली हाक, त्यांच्यासोबत केलेले हास्य विनोद याबद्दल माफी मागत आहे. हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल सर्वांचे आभार. आपला हाच प्रतिसाद कायम राहू द्या. आपण लवकरच पुढील व्हिडिओसोबत भेटू. धन्यवाद.